डिसेंबरमध्ये झालेल्या amravati विभाग विधान परिषद शिक्षक मतदारसंघात पात्र नसलेल्या प्राथमिक शाळा, नर्सिंग कॉलेज, खाजगी इंग्रजी शाळेमधील लिपिक, शिपाई, कारकून, प्रयोगशाळा परिचर अशा बोगस नऊ हजार मतदारांनी बोगस मतदान केल्याचं छाननीअंती समोर आलं असल्याचा आरोप शिक्षक महासंघाचे शेखर भोईर यांनी केला. या सर्वांच्या विरोधात आपण पोलीस तक्रार करणार असल्याचेही ते यावेळी म्हणाले. बोगस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावल्यामुळेच निवडणुकीचा निकाल धक्कादायक लागल्याचे मत त्यावेळी त्यांनी व्यक्त केले.
बारा ऑक्टोबर दोन हजार वीसला मी तक्रार दिली मुख्य निवडणूक अधिकारी Maharashtra राज्य यांच्याकडे यांच्या यांच्याकडे की फार मोठ्या प्रमाणात हेतू परस्परस्पर बोगस मतदान करण्यात आले. आणि अंजनगाव तालुक्याचं एक उदाहरण दिलं का त्या अंजनगाव तालुक्यामध्ये जवळपास एकशे वीसच्या जवळपास मतदार हे बोगस बनवले गेले. त्यांनी सुद्धा <clears throat> दुसऱ्याच दिवशी पत्र काढलं तेरा तारखेला की आपण ह्या याद्या दुरुस्त करून घ्या. त्यांनी काय केलं, फक्त अंजनगाव तालुक्याचीच दुरुस्ती केली, बाकी तालुक्याची दुरुस्ती केली नाही. आणि त्यामुळे जे परिणाम आले म्हणजे जे मतदार झाले ते पात्र नसताना मतदार बनवण्यात बनवण्यात आले. म्हणजे मतदार हा माध्यमिक शाळेचा शिक्षक व त्याच्यावरचा असला पाहिजे. आणि बनवण्यात कोणते आले, प्री प्रायमरी स्कूल, कॉन्व्हेंट, त्यानंतर हॉस्पिटलचे कर्मचारी, कारकून, चपरासी, amravati चे संस्था प्रमुख आहे काही, त्यांचे नाव आहे, त्यांनी कधी शिक शिक्षक म्हणून काम नाही केलं आहे. आणि हे सगळे मतदार बनवण्यात आले. आणि हे सगळं प्लॅनिंगनं झालेलं आहे की ही निवडणूक प्रक्रिया रद्द करा, कारण ही असंवैधानिक निवडणूक झालेली आहे. ज्या मुख्याध्यापकांनी हे यांना प्रमाणित केलं या शिक्षकांना, त्या मुख्याध्यापकावर चारशे वीसच्या अंतर अंतर्गत, कारण त्यांनी फसवणूक केलेली आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. ज्या ज्या अधिकाऱ्यांना ते तपासले त केली नाही त्या त्या अधिकाऱ्यांनासुद्धा तात्काळ निलंबित केलं पाहिजे आणि त्यांच्यावरसुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि हे इलेक्शन परत झालं पाहिजे, कारण हे बोगस पद्धतीने झालं आहे.
amravati विभाग शिक्षक मतदारसंघातून किरण सरनाईक हे बोगस मतदानाच्या आधारावर निवडणूक जिंकले असून त्यांच्या विरोधात आता पराभूत उमेदवारांनी बंड पुकारले आहे. शिक्षक महासंघाचे शेखर भोयर तसेच महाविकास आघाडीचे प्राध्यापक श्रीकांत देशपांडे यांनी नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली. इतर उमेदवारही आता याचिका दाखल करण्याच्या तयारीत आहे. निवडणुकीदरम्यान किरण सरनाईक हे विभागीय संस्था प्रमुख अध्यक्ष असल्याने सरनाईक यांनी प्राथमिक शाळा, इंग्रजी कॉन्व्हेंट शाळेतील बोगस मतदारांची नोंदणी आधीच करून घेतल्याचा आरोप आहे. या नोंदणीवर शेखर भोयर यांनी आक्षेप घेतला असून या आक्षेपावर निवडणूक विभागाने फारसे लक्ष दिले नाही. परिणामी विभागातील छप्पन्न तालुक्यांमध्ये नऊ हजार बोगस मतदार तयार झाले आणि याच बोगस मतदारांच्या आधारावर किरण सरनाईक निवडून आल्याचा आरोप शेखर भोयर यांनी केला. त्यामुळे ही निवडणूक प्रक्रिया रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची आणि बोगस मतदार बनवण्याच्या प्रक्रियेत सहभागी असलेल्यांवर कारवाई करण्याची मागणी पराभूत उमेदवारांनी केली आहे.
भारत निर्वाचन आयोग दिल्ली यांनी शिक्षक मतदारसंघाच्या मतदार यादीबाबत पात्रतेच्या सूचना दिल्या होत्या. मात्र असे असतानाही हा सर्व नियोजित कट रचून बोगस मतदारांची नावे मतदार यादीत समाविष्ट करण्यात आल्याचं म्हटलं आहे. मुख्याध्यापकांना या सर्व गोष्टींची जाणीव असतानाही मुख्याध्यापकांनी बोगस मतदारांचे अर्ज प्रमाणित करून दिले. त्यामुळे amravati विभागात लोकशाहीच्या मूल्यांचीच गळचेपी झाली असून या सर्वांवर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी शेखर भोयर यांनी केली. या निवडणुकीच्या बोगस मतदार याद्यांमध्ये संस्थाचालकांचे नाव देखील मतदार म्हणून प्रसिद्ध करण्यात आल्याचा गंभीर प्रकार भोयर यांनी उघडकीस आणला आहे. एकट्या amravati जिल्ह्यात जवळपास तीन हजार मतदार बोगस असून संपूर्ण विभागात हा आकडा नऊ हजाराच्या जवळपास आहे. त्यामुळे एकूण मतदारसंख्या पाहता पंचवीस टक्क्यांहून अधिक मतदार हे बोगस असल्याचं शेखर भोयर यांनी यावेळी सांगितलं. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.